रोज पहाटे पाचला उठणारी कल्पना आज आठ वाजले तरी उठली नव्हती. सुधीर तिचा नवरा पाचला उठून बाहेर रनिंगसाठी निघून गेला होता. कल्पनाची सासू नेहमीप्रमाणे देवपूजा आवरून स्वयंपाकघरात कल्पनाच्या मदतीसाठी आली होती. पण स्वयंपाकघरात काहीच बनलेलं नव्हतं. तिथे कल्पना आलेलीच नव्हती. तिच्या सासूला वाटलं की ती काल माहेराहून आल्यामुळे प्रवासाने ती थकली असेल, त्यामुळे ती आराम करत असेल. म्हणून तिच्या सासूने स्वतःच नाश्ता बनवला. नऊ वाजले आणि कल्पनाचा नवरा सुधीर रनिंगवरून परत आला तर त्याला त्याची आई बाबांचा नाश्ता देताना दिसली. त्यामुळे त्याने लगेच आईला विचारलं, आई हे काय? तू का वाढते आहेस? कल्पना कुठे आहे? आणि तिने नाश्ता का नाही बनवला? अरे, प्रवासामुळे थकली असेल म्हणून आराम करत असेल, म्हणून मग मीच नाश्ता बनवला. जा आता तूही फ्रेश हो आणि दोघेही लवकर नाश्त्याला या, आई म्हणाली. सुधीर विचार करतच रूममध्ये गेला. कल्पना नुकतीच आंघोळ करून आली होती. सुधीर रनिंगवरून आल्याबरोबर त्याला एनर्जी ड्रिंक देणारी, त्याला हवं नको ते बघणारी कल्पना आज तिच्या कामातच मग्न होती. तिने सुधीरकडे बघितलंही नव्हतं. तिचं वागणं त्याला बरोबर वाटत नव्हतं. तो काहीही न बोलता सरळ आंघोळीला निघून गेला. कल्पनाने तिचं लवकर आवरलं आणि ती नाश्त्याला हॉलमध्ये निघून गेली. सुधीर आंघोळीवरून आला. कल्पनाने त्याचा ड्रेस, वॉलेट, रुमाल काहीही बेडवर काढून ठेवलं नव्हतं. म्हणून सुधीरला आता राग आला होता. काय झालं आहे हिला? का अशी वागते आहे ही? असा विचार करत करत तो रेडी होऊ लागला. कल्पना आणि सुधीरच्या लग्नाला एक वर्ष झाले होते आणि कल्पनाने ह्या एक वर्षात घरातील सर्वांची मने जिंकली होती. कल्पना खूप सुस्वभावी, मनमिळाऊ होती. ती घरात सर्वांसोबत प्रेमाने वागायची आणि तिने लग्न झाल्याबरोबर संपूर्ण घराची जबाबदारी चांगल्या प्रकारे उचलली होती. तिचे सासू सासरे तिच्यावर खूप प्रेम करायचे. दुसऱ्या कोण्या व्यक्तीने पाहिले तर त्यांना असेच वाटेल की कल्पना त्या घरची सून नाही तर मुलगीच आहे. सासू सासऱ्यांवर ती स्वतःच्या आई वडिलांप्रमाणे प्रेम करायची. पण आज तिला काय झाले होते कोणास ठाऊक. कल्पनाच्या वागण्यात सर्वांनाच फरक जाणवत होता. सुधीर नाश्त्यासाठी हॉलमध्ये आला.
त्याला रेडी व्हायला आज बराच वेळ लागला होता, त्यामुळे त्याला ऑफिसला जायला उशीर होत होता. तो लगेच डायनिंग टेबलवर येऊन बसला. रोज त्याला नाश्ता वाढणारी कल्पना आज स्वतःच नाश्ता करण्यात गुंग होती. तिने त्याच्याकडे बघितलंही नव्हतं. हे बघून तिच्या सासू सासऱ्यांना थोडं वेगळंच वाटलं. सुधीरच्या आईनेच त्याला नाश्ता वाढून दिला. त्याला उशीर होत असल्यामुळे तो काहीही न बोलता लवकर ऑफिसला निघून गेला. कल्पनाही नाश्ता करून सरळ तिच्या रूममध्ये निघून गेली. कल्पनाने काहीही आवरलं नाही. नाश्त्याची भांडी तशीच डायनिंग टेबलवर ठेवून ती निघून गेली होती. हे बघून तिच्या सासू सासऱ्यांना आश्चर्यच वाटलं. काहीही न बोलता सुधीरच्या आईने सगळं आवरलं. कल्पनाच्या वागण्यात सर्वांनाच फरक जाणवत होता. आज तिला नेमकं काय झालं हाच विचार सगळे करत होते. संध्याकाळी सुधीर घरी आला. पाहतो तर काय, त्याची आईच स्वयंपाक बनवत होती. हे काय आई, तू स्वयंपाक पण बनवतेस? आणि कल्पना कुठे आहे? अरे ती आराम करत असेल, तू फ्रेश हो पाहू आधी, आई म्हणाली. तसाच तो रूममध्ये गेला. कल्पना मोबाईलवर मूव्ही बघत होती. सुधीरकडे तिचं लक्षही नव्हतं. तिने कानात इयरफोन घातले होते. आता मात्र त्याला खूप राग आला होता. तो फ्रेश व्हायला निघून गेला. फ्रेश होऊन तो तिला काही बोलणारच तेवढ्यात आई त्यांना जेवायला बोलवायला आली होती. सगळे जेवायला बसले. आईने सगळ्यांना ताट वाढलं होतं. जेवण करताना कल्पना एकदाही उठून किचनमध्ये गेली नाही. तिने कोणाला काय हवं काय नको ते विचारलंही नाही. सुधीरला आणि तिच्या सासऱ्यांना पंकजरावांना देखील तिचे हे वागणे विचित्र वाटले, कारण आज सगळी कामे प्रेमाताई करत होत्या. जेवणाच्या टेबलवर सर्वांसाठी ताट वाढण्यापासून ते जेवण झाल्यावर ताट उचलण्याचे सर्व काम तिच्या सासूनेच केले होते. सुधीरच्या लक्षात आले होते की आज कल्पना किचनमध्ये गेली नसल्याने सर्व कामं त्याच्या आईला करावी लागत होती. एकट्या आईला अशी कामे करताना पाहून त्याला खूप वाईट वाटलं. त्यामुळे त्याने आज त्याच्या आईला कामात मदत केली. कल्पना मस्त हॉलमध्येच टीव्ही पाहत बसली होती. शेवटी तिच्या सासऱ्यांनी कल्पनाला विचारलं की कल्पना बाळा, आज तुझी तब्येत बरी नाही का? ती पटकन हसत म्हणाली, नाही नाही बाबा, माझी तब्येत बिलकुल ठीक आहे आणि मला काहीही झालेलं नाही.
असे म्हणून ती पुन्हा टीव्ही बघू लागली. सुधीरला आपल्या बायकोचे हे वागणे अजिबात आवडले नाही. त्याच्या रागाचा पारा चढला आणि तो तिला म्हणाला की जर तुझी तब्येत चांगली आहे तर तू सकाळपासून घरातील एकही काम का केलं नाहीस? माझी आई सकाळपासून एकटीच सगळी कामे करते, काही वाटलं नाही का तुला? आणि आता आईची कामं करण्याचे हे वय तरी आहे का? तुला माहिती आहे ना की जास्त वेळ ती किचनमध्ये कामं करत उभी राहिली तर तिचे गुडघे दुखतात म्हणून. यावर कल्पना हसत म्हणाली, अरे मी आईला का बरं मदत करायची घरकामात? कल्पनाच्या अशा बोलण्याने तिचे सासू सासरे तिच्याकडे पाहतच राहिले. सुधीर पुन्हा म्हणाला, तू आधी तर आईला एकही काम करू देत नव्हतीस. यावर कल्पना हसत म्हणाली, मी ह्या घरची सून आहे म्हणजे कोण तर घरची लक्ष्मी, बरोबर ना? मग लक्ष्मी घरातील अशी कामे करते का? कल्पनाचे बोलणे ऐकून सर्वजण हैराण झाले. यापूर्वी ती कधीच अशा प्रकारे बोलली नव्हती. नेहमी सगळ्यांचा विचार करणारी, सगळी कामे आवडीने करणारी, कर्तव्याची जाण असलेली आणि कोणालाही न दुखावणाऱ्या सुनेच्या तोंडून असे शब्द ऐकून आणि तिची अकड पाहून तिची सासू चकित झाली होती. तिला कल्पनाच्या अशा विचित्र वागण्याचा अंदाज येत नव्हता. कल्पनाच्या सासूबाई म्हणजेच प्रेमाताई समजूतदार होत्या, त्यामुळे त्यांनी लगेच सुनेचे असे वागणे आणि बोलणे ऐकून तिला चुकीचे समजले नाही. त्यांना कळून चुकले की आपली सून विनाकारण अशी तुटक वागणार नाही, यामागे नक्कीच काहीतरी ठोस कारण असेल. प्रेमाताई सुनेच्या बाजूला जाऊन बसल्या आणि त्यांनी कल्पनाला प्रेमाने विचारले, कल्पना, काय झालं आहे? मला सांगणार नाहीस का बाळा? कल्पनाने बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली, आई, तुम्हाला तर ठाऊक आहे की माझी आई आजारी आहे म्हणून. मी काल सुधीर बरोबर माझ्या माहेरी गेले होते. तिथे गेल्यावर सुधीरचे वागणे पाहून मला अजब वाटले, कारण इथे त्याच्या ह्या घरात नेहमी तुमची मदत करणारा सुधीर माझ्या माहेरी जाऊन जावई असल्याकारणाने एखादा राजा असल्यासारखा वागतो. तिथे गेल्यावर त्याला असे वाटते की माझ्या माहेरच्या माणसांनी त्याच्याशिवाय इतरांना महत्त्वाचं समजू नये.
त्याचाच शब्द अंतिम असावा, त्याच्या पुढे मागे करावं. माझी आई आजारी असल्यामुळे मी तिला डॉक्टरांकडे घेऊन गेले होते. त्यामुळे घरात फक्त माझे बाबा आणि सुधीर होते. सुधीरला कॉफी पिण्याची इच्छा झाली म्हणून बाबा किचनमध्ये त्याच्यासाठी कॉफी बनवत होते. पण सुधीरला बाबांना एकदा जाऊन त्यांची मदत करावी किंवा बाबा राहू द्या, कल्पना आल्यावर कॉफी बनवेल असे म्हणावेसे सुद्धा वाटले नाही. आणि आई कॉफीचेच नाही तर तो तिथे जेव्हा जेव्हा जातो तेव्हा तेव्हा तो असाच वागतो. इथे असताना तो कोणतीही भाजी खातो आणि माझ्या माहेरी गेल्यावर आरामात सोफ्यावर बसून बोलतो, ही भाजी मी खात नाही, हे मला आवडत नाही. तो प्रत्येक गोष्टीत अकड दाखवतो. त्यामुळे माझे आईवडील खूप घाबरून असतात की जावई बापूंना हे आवडले नाही तर, ते आवडले नाही तर, आणि ते नाराज झाले तर. त्यावेळी मला सुधीरकडे पाहून असे वाटते की हा तोच सुधीर आहे ना जो माझ्या सासरी हसमुख आणि समजूतदारपणे वागतो आणि त्याच्या सासरी नेहमी रागात आणि ॲटिट्यूडमध्ये असल्यासारखा वागतो. माझे आईबाबा सतत त्याच्या आवडी सांभाळून वागतात. असे का आई? मग आता मी हा विचार केला की सुधीर जर त्याच्या सासरी एखाद्या राजाप्रमाणे वागतो तर मग मी माझ्या सासरी राणीसारखी, लक्ष्मीसारखी का राहू नये? कल्पनाच्या बोलण्याने सुधीर चकित झाला आणि त्याचे बाबा मान खाली घालून उभे होते. पण कल्पनाला असे बोलताना भीती देखील वाटली, यावर तिची सासू काय प्रतिक्रिया देतील. तिला असे वाटले की सासू म्हणेल, मग तो घरचा जावई आहे, त्याचा मानपान तुझ्या आईबाबांनी करायलाच हवा. पण असे काहीच झाले नाही. उलट कल्पनाला तिच्या सासूच्या डोळ्यात पाणी दिसले. प्रेमाताई आपल्या सुनेच्या गळ्यात पडल्या आणि म्हणाल्या, कल्पना, आज तू जे बोलण्याचे धाडस केले आहे त्याची मी दाद देते, कारण तुझे लग्न होऊन फक्त एक वर्ष झाले आणि तू नवऱ्याच्या विरुद्ध बोलण्याची हिंमत दाखवली. अगं, माझ्या लग्नाला तीस वर्ष झाली, पण मी माझ्या नवऱ्याला हे कधीच विचारू शकले नाही की तुम्ही इथल्यासारखा समजूतदारपणा माझ्या माहेरी का दाखवत नाही. सासूचे बोलणे ऐकून कल्पना चकित झाली. सासू पुढे म्हणाली, बहुतेक ही आपलीच चूक असावी, कारण आपण मुलांना त्याने त्याच्या सासरी कसे राहावे ह्याबद्दल कधीच सांगत नाही. पण जर स्त्री असेल तर तिला आयुष्यभर आपण हेच सांगतो की मुली, आता सासरी सून नाही तर मुलगी बनून राहा.
सासू सासरे यांना स्वतःचे आईवडील मानायचे. दीर असेल तर त्याला आपला भाऊ आणि नणंद असेल तर तिला आपली बहीण मानायचे. सासरी कोणालाही दुखवू नकोस. तू आता त्या घरची सून आहेस, त्यामुळे तुझं कर्तव्य तू चांगल्या प्रकारे पार पाड. सासू सासऱ्यांचा नीट सांभाळ कर. पण जेव्हा पुरुष जावई म्हणून बायकोच्या माहेरी जातात तेव्हा त्यांच्यात एवढी अकड आणि राग कुठून येतो कोणास ठाऊक. त्यांना असे वाटते की बायकोच्या माहेरच्यांनी आपल्या मागे पुढे करावे, जे सांगेल ते ऐकावे. प्रेमाताई बोलत असताना मध्येच पंकजराव तिला म्हणतात, नाही नाही, असं काही नाही. हे विचार उगाच तुम्हा बायकांच्या मनात येतात. नेहमी गप्प राहणाऱ्या कल्पनाच्या सासूबाई म्हणाल्या, राहू द्या, आज माझ्या सुनेमुळे मी हे बोलण्याचे धाडस करू शकले. आता मी गप्प बसणार नाही, मला बोलू द्या. अहो, तुम्ही माझ्या धाकट्या बहिणीच्या लग्नात एका गोष्टीसाठी रुसून बसला होता. सगळे नातेवाईक तुम्हाला समजवायला आले होते की मुलीच्या घरची परिस्थिती गरीब आहे, समजून घ्या. पण तेव्हा तुम्ही समजून घेतले का? मग एका सुनेचा हक्क नाही का? तिनेही तिच्या नणंदेच्या लग्नात अशा प्रकारे रुसून बसावे? पण त्या बिचारीला तर दीर किंवा नणंदेच्या लग्नात स्वतःकडे पाहायलाही वेळ नसतो.
का?
तर ती घरची सून असते म्हणून. मग तुम्ही पुरुष बायकोच्या, भावाच्या किंवा बहिणीच्या लग्नात तोंड फुगवून का बरं फिरत असतात? का मुलीच्या आईबाबांना मोठा जावई नाराज होईल याची धास्ती असते? ज्याप्रमाणे आम्ही सुना, दीर किंवा नणंदेच्या लग्नात सर्व काही बघतो, त्याप्रमाणे तुम्ही लोक मेहुणा किंवा मेहुणीच्या लग्नात एका मुलाची भूमिका पार पाडत नाहीत. प्रेमाताईंच्या बोलण्यामुळे सुधीरला आणि त्याच्या बाबांना आपली चूक लक्षात आली. पंकजराव हात जोडून म्हणाले, आम्ही हरलो आणि तुम्ही दोघी जिंकलात. सुधीर म्हणाला, खरंच हे विचार करण्यासारखं आहे आणि यापुढे आम्ही आमच्या सासरी जावयाप्रमाणे नाही तर मुलाप्रमाणे राहण्याचा प्रयत्न करू आणि येणाऱ्या पिढीला देखील हेच शिकवू. सुधीर हसत म्हणाला, बायको, मग आता माझ्या आईला घरातील कामे करावी लागणार नाहीत ना? हे ऐकून सर्वजण हसले. आज प्रेमाताईंना देखील आपल्या सुनेमुळे नवऱ्याची चूक दाखवता आली होती. मित्रांनो, जेव्हा एखादी मुलगी लग्न होऊन सासरी जाते तेव्हा तिला सून म्हणून घरातील सर्व जबाबदारी पार पाडावीच लागते. मग एक पुरुष त्याच्या सासरी कोणता गर्व घेऊन वावरत असतो?
का बरं मुलीचे आईवडील आपल्या मुलीच्या लग्नाला भले कितीही वर्ष होत, पण जावई सासरी आला की जावयाला हर एक प्रकारे खुश ठेवण्याचा प्रयत्न करत असतात? मुलाचे आईबाबा आपल्या मुलाला त्याच्या लग्नात का बरं सांगत नाहीत की आता तुझ्या बायकोचे आईबाबा देखील आता तुझेच आईबाबा आहेत म्हणून? मित्रांनो, तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.